नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
दानापूर येथील हनुमान प्रसाद साह जनता विद्यालयात Rakshabandhan साजरे, सातशे ते आठशे विद्यार्थ्यांचा सहभाग. दानापूर येथील हनुमान प्रसाद साह जनता विद्यालयात Rakshabandhan उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कुठल्याच नात्यात नसेल एवढी ओढ आहे, म्हणूनच भाऊ बहिणीचं हे नातं खूप खूप गोड आहे. संपूर्ण भारतात Rakshabandhan सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. सर्व सणांमध्ये एक वेगळंच महत्त्व या सणाला आहे. माणूस श्रीमंत असो की गरिबातील गरीब, आपल्या बहिणीला राखी सणाला विसरत नाही व बहिणींना सुद्धा आपल्या भावाला राखी बांधल्याशिवाय राहत नाही. ती सुद्धा आपल्या भावाला या सणाला विसरत नाही. Rakshabandhan हा भाऊ बहिणींच्या पवित्र बंधनाचा सण मानला जातो. हा उत्सव आपल्यात कौटुंबिक आणि सामाजिक एकात्मता वाढवतो. Rakshabandhan म्हणजे भावाने बहिणीच्या रक्षणाची जबाबदारी घेणे. Rakshabandhan फक्त बहीण भावाच्या नात्याचेच प्रतीक नाही, तर सामाजिक बांधिलकी आणि परस्पराच्या जबाबदाऱ्या स्वीकारण्याचे स्मरण करून देणारा उत्सव आहे. कुटुंब, समाज आणि राष्ट्राशी असलेल्या प्रेम, एकतेचे प्रतीकसुद्धा Rakshabandhan उत्सव आहे. या रक्षाबंधनला हिंदू संस्कृतीमध्ये महत्त्व आहे. भगवंताने सुद्धा बहीण भावाच्या नात्याला खूप महत्त्व दिलं आहे. द्रौपदीच्या संकटकाळी भगवान कृष्ण बंधू म्हणून धावत आले. अशा अनेक कथा आपण वाचतो. बहीण भावाचं नातं प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनात असावे. आपल्या विद्यालयातील विद्यार्थिनी या आपल्या बहिणीप्रमाणे आहेत व प्रत्येक विद्यार्थी हा आपल्या भावाप्रमाणे आहे ही भावना प्रत्येक विद्यार्थिनींच्या मनात रुजावी. तसेच संकटकाळी सहकार्य करण्याची समाजाप्रती, राष्ट्राप्रती ही भावना असावी. ही विद्यालयाचे मुख्याध्यापक व शिक्षक यांची संकल्पना विद्यार्थ्यांनी साकार केली. Rakshabandhan दिनी नऊ ऑगस्टला सकाळी आठ वाजता मुख्याध्यापक श्रीराम डाबरे, पर्यवेक्षक विलास गावंडे व सर्व शिक्षक यांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाला सुरुवात झाली. विद्यालयाचे जवळपास सातशे ते आठशे विद्यार्थी संख्या असलेल्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन विद्यालयातील सर्व मुलींनी मुलांना राख्या बांधल्या व Rakshabandhan उत्सव साजरा करण्यात आला. Maharashtra Nandan news twenty four चॅनलकरिता अकोला जिल्हा प्रतिनिधी नंदकिशोर नागपुरे.